जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज यांचे पाचोरा नगरीत भव्य स्वागत. महामंडलेश्वर जगद्गुरु शांतिगिरी महाराज यांचे पाचोरा नगरीत शुक्रवार मार्च 14 रोजी सायंकाळी कृष्णपुरी येथे आगमन झाल्यानंतर भव्य स्वागत करण्यात आले आहे. सप्तशृंगी माता मंदिरात पूजन करून भव्य मिरवणूक कृष्णपुरी येथून निघाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून MM कॉलेजला भव्य स्वागत पूजन सोहळा संपन्न झाला. जगद्गुरु ही पदवी प्रयागराज येथे पंच आखाडा जुना आखाड्याचे संत अवधेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पीठ हरेश्वर आचार्य यांच्या हस्ते जगद्गुरु ही पदवी महाराजांना बहाल झाली आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील जय बाबाजी भक्त परिवार पाचोरा येथे जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे भव्य स्वागत भक्तगणांनी केले आहे. यावेळी महाप्रसादाचा लाभ सुद्धा आलेल्या भावी भक्तांनी घेतला आहे. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, पाचोरा.